महायुती सरकार नव्यानं सत्तेत आल्यावर माननीय मुख्यमंत्री श्री Devendra Fadnavis यांनी निवडणुकांपूर्वी अधिक कार्यक्षम सरकार देऊन लोकांच्या समस्या सोडवण्याचं जे आश्वासन दिलं होतं, त्याची पूर्ती करण्यासाठी सरकारच्या अखत्यारीत येणाऱ्या सर्व 48 विभागांसाठी 100 दिवसांचा एक धोरणात्मक कार्यक्रम हाती घेतला. यामध्ये अनेक योजना, विकासाची कामं आणि लोककल्याणकारी प्रकल्प मार्गी लावून लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी कृती आराखडा तयार केला. सर्व विभागातील 100 दिवसाच्या कामाचं भारतीय गुणवत्ता परिषदेकडून मूल्यमापन करण्यात आलं. नुकत्याच पार पडलेल्या महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधून सरकारनं 100 दिवसांच्या कामाचा अहवाल प्रसिद्ध केला. यामध्ये 48 पैकी 12 विभागांनी 100% उद्दिष्ट पूर्ण केलं. यामध्ये गृह, ग्रामीण विकास, जलसंसाधन, पशुपालन, बंदरे, उच्च आणि तंत्रशिक्षण, खाणकाम इत्यादी विभागांचा समावेश आहे. तर 18 विभागांनी 80%हून अधिक उद्दिष्ट पूर्ण केलं. 10 विभागांनी ठरवलेल्या उद्दिष्टापैकी 60% ते 79% उद्दिष्ट पूर्ण केली, तर उर्वरित 8 विभागांनी 60%हून कमी उद्दिष्ट पूर्ण केली. सर्वोत्तम कामगिरी करणाऱ्या विभागात प्रथम क्रमांकावर 80% उद्दिष्ट पूर्तीसह महिला आणि बालविकास विभाग, तर द्वितीय क्रमांकावर 77.95% उद्दिष्ट पूर्तीसह सार्वजनिक बांधकाम विभाग राहिला. तृतीय क्रमांकावर 66.15% उद्दिष्ट पूर्ण करत कृषी विभाग, तर ग्रामविकास विभाग आणि परिवहन आणि बंदरे विभाग अनुक्रमे 63.85 आणि 61.28% उद्दिष्ट पूर्ण करत चौथ्या आणि पाचव्या क्रमांकावर राहिले. सर्व विभागांनी मिळून निश्चित केलेल्या 902 धोरणात्मक उद्दिष्टांपैकी 706 उद्दिष्ट म्हणजेच 76% उद्दिष्ट पूर्ण करण्यात आली. तर उर्वरित उद्दिष्ट पूर्ण होईपर्यंत संबंधित विभाग त्यावर काम करत राहतील. आधुनिक काळाच्या स्पर्धेत टिकायचं असेल तर सरकारी कामातील दिरंगाई इतिहास जमा करावी लागेल, हे जाणून माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस शासकीय यंत्रणेला अधिक जलद आणि पारदर्शक बनवतायत. महाराष्ट्राच्या शाश्वत विकासासाठी हे आवश्यक असं पाऊल आहे.